लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण एक जबरदस्तट्विस्ट पाहणार आहोत.
तर इकडे आता रोहिणीने सांगितलेलं असतं की राहुल, तू काहीही कर पण नैनाला त्या मॉडेलिंगच्या ठिकाणी पोहोचू देऊ नको. आता सर्व काही बरोबर असं आपल्या आईचं ऐकून राहुल नैनाला सांगतो की अगं नैना, तुला स्वामीनाथन 5 ते 6 लाखापर्यंतचं डील देणार आहेत, परंतु तू जे दुसऱ्या ठिकाणी ॲप्लिकेशन केलेलं होतं ना, तिथून तुला 10 लाखाची ऑफर आलेली आहे. त्यावरती नैना म्हणते की काय, कुठून आली ही 10 लाखांची ऑफर? त्यावर राहुल म्हणतो की अगं ते आपले एक दुसरे क्लायंट आहेत, तू जे फोटो त्यांना फॉरवर्ड केले होते तेच फोटो मी दुसऱ्या क्लायंटला फॉरवर्ड केले होते. मग नैना म्हणते ठीक आहे, परंतु आपण अगोदर स्वामीनाथनचं डील फायनल करूया आणि नंतर तू ज्या क्लायंटला फोटो पाठवले होते नंतर आपण क्लायंटचं डील करूया. यावर राहुल म्हणतो की अगं त्याची डेट फक्त उद्याच्याच दिवस आहे. नैना म्हणते काय? तर
राहुल म्हणतो हो.
स्वामीनाथनपेक्षा ते खूप मोठे बिझनेसमॅन आहेत, फक्त एक तासासाठी तुला ते 10 लाख रुपये देणार आहेत आणि स्वामीनाथन दिवसभर करून फक्त 5 ते 6 लाख रुपये देणार आहेत. यावर नैना म्हणते की स्वामीनाथनना मी शब्द दिलेला आहे. राहुल म्हणतो हे बघ, आपण त्यांना सांगूया की तुमची शूटिंग उद्या ठेवूया. नैना म्हणते असं चालेल? यावर राहुल म्हणतो की तू चांदेकरांची सून आहेस आणि चांदेकरांची सून असल्यामुळे ते त्यांना डील करावे लागेल. तू रातोरात फेमस मॉडेल झालीस ना, मग स्वामीनाथन तुझ्या पायाशी 6 नव्हे तर 10 लाख रुपये घेऊन येतील. असं म्हणून राहुल नैनाला मात्र हरभऱ्याच्या झाडावर चढवतो आणि हरभऱ्याच्या झाडावर चढवून बरोबर तिचा पत्ता कट करत असतो. मग मात्र राहुल सांगतो तू स्वामीनाथनचं फोनच उचलू नको, आपण त्यांना काहीतरी कारण सांगू आणि चल आता आपल्याला दुसरीकडे जायचं आहे. त्यावर नैना म्हणते की राहुल, खरंच तू माझी इतकी काळजी घेतो, मला इतका आनंद होतो की माझ्या नकळत माझे फोटो तू त्यांना पाठवलेस, किती भारी काम केलंस तू. असं म्हणत नैना राहुलला मिठी मारते. त्यावर राहुल म्हणतो बस इतकंच काय, मी माझ्या इतक्या सुंदर बायकोसाठी एवढं तर करू शकतो आणि तसंही या चांदेकरांच्या पेढीपेक्षा मॉडेलिंगचं जर आपण केलं ना तर त्यात तू लाखो नाही तर करोडो कमवशील. असं म्हणून राहुल नैनाला आता बरोबर भुरळ पाडतो आणि स्वामीनाथनची जी ऑफर आहे ती बरोबर नैनाच्या हातून काढून घेतो आणि तो विचार करतो की आता हे पण नाही आणि ते पण नाही. आता स्वामीनाथन तुला कसे हाकलून देतील बघ, तुला त्यांच्या दारात पण उभा राहू देणार नाहीत, असं म्हणत राहुल प्लॅन फत्ते झाला असं म्हणतो. रोहिणीने आणि राहुलने केलेला प्लॅन अचूक ठरतो. रोहिणी विचार करते की नैना, तुला काय वाटलं, तुला या सगळ्यामध्ये मी जिंकू देईन का? तुझा तर मी पत्ता कट करणार आहे. आणि तिकडे अद्वैत आणि कलाचाही. परंतु मूर्ख रोहिणीला हे माहीत नसतं की कला आणि अद्वैत यांचा पत्ता कट होण्याऐवजी कला रातोरात फेमस मॉडेल बनणार असते. इकडे शूटिंगची सर्व तयारी होते. आता फक्त मॉडेलच्या अंगावरती आधुनिक पारंपरिक कलाने बनवलेले डिझाईन घालायचे आणि शूटिंग करायची. तर आता स्वामीनाथन आपल्या डिरेक्टरला बोलतात की काय झालं, लवकरात लवकर सगळी तयारी झाली आहे का? यावर तो सांगतो की सर, माझी तर पूर्ण सगळी तयारी झाली आहे, पण मॉडेल कुठे आहेत? यावर स्वामीनाथन खूप चिडतात आणि म्हणतात की चांदेकरांना कुठलंही काम नीट करता येत नाही का? तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. त्यावर अद्वैत म्हणतो की सर, आपलं मॉडेलचं असं काही ठरलंच नव्हतं. मॉडेल तर तुम्हीच सिलेक्ट केली होती. आम्ही फक्त डिझाईन बनवून त्याच्यावर तुम्हाला आवडेल ते दागिने आम्ही बनवून देणार होतो. मग तुम्ही आमच्यावर कसं ब्लेम करू शकता? यावर स्वामीनाथन चिडून म्हणतात, हे बघा नैना चांदेकर, हिने माझ्याकडून मॉडेलिंगसाठी 5 ते 6 लाख रुपये ठरवून घेतलेले आहेत आणि आजच्या दिवसाला ती इथे मॉडेलिंगला येणार होती. यावर अद्वैत म्हणतो की या संदर्भात मला तर काहीच माहीत नाही. स्वामीनाथन लगेचच म्हणतात की तुमच्या घरातील गोष्ट तुम्हालाच माहीत नाहीये का? अद्वैत म्हणतो की तुम्ही मला याच्यावर काही बोललाच नाहीयेत आणि तसं असतं तर मी येताना नैनाला सोबत घेऊन आलो असतो. यावर स्वामीनाथन म्हणतात की मला तर वाटलं होतं की तिने घरात सर्वांना तुम्हाला सांगितलं असेल. हे सगळं आजच्या आज शूटिंग होऊन होर्डिंग अख्ख्या महाराष्ट्रात लागले गेले पाहिजे, नाहीतर माझं करोडोंचं नुकसान होईल. तुम्हाला कळतंय का? यावरती आता कलाला मात्र खूप मोठा धक्का बसतो. नैनामुळे करोडोंचं नुकसान होणं हे तिला मान्य होत. स्वामीनाथन म्हणतात की आता एक काम करावं लागेल, आत्ताच्या आत्ता सबस्टिट्यूट म्हणून कुणाला तरी उभा करावं लागेल. 5 ते 6 लाख काय, मी 10 लाख रुपये देईन, परंतु आजच्या आज हे शूटिंग होणं महत्त्वाचं आहे.
त्यावर कला मात्र विचार करते की आजच्या आज आपण कोणत्या मॉडेलला आपण समोर आणायचं असं म्हणत कला विचार करते. त्याच वेळेला स्वामीनाथन म्हणत असतात की मी तुमच्यावर सोपवतो, तुम्ही मला डिझाईन दिले आहेत ना, तुम्हीच मला मॉडेल द्या. आता दोघांना प्रश्न पडतो की मॉडेल आता लगेचच कुठून आणायची. त्यावर सानिकाला बोलवलं जातं. सानिकाला बोलवल्यावरती अद्वैत म्हणतो, लवकरात लवकर या सगळ्यामध्ये आपल्याला मॉडेल शोधली पाहिजे, आपल्याकडे खूप थोडा वेळ आहे. त्यावर सानिका म्हणते की आपण एवढ्या कमी वेळात. त्यावर अद्वैत म्हणतो की आपल्याकडे आधी आपल्या ज्या मॉडेल होत्या ना, आपल्या क्लायंटचे काम करणाऱ्या, त्या सगळ्या मॉडेलांना बोलवून घे. तर कला सानिकाची मदत करते आणि त्या सगळ्या क्लायंटचे फोटो स्वामीनाथनला दाखवले जातात. त्यावर स्वामीनाथन खूपच चिडतात. कला मात्र बिचारी या सगळ्या मॉडेलमध्ये सिलेक्ट करते आणि आपले दागिने कुणाला नीट बसतील याचाच विचार करत असते. इकडे स्वामीनाथन खूप चिडलेले असतात. स्वामीनाथन म्हणतात की लवकरात लवकर तुम्हाला मॉडेलिंग मिळत असतील तर ठीक, नाहीतर मी हे सगळं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करीन. चांदेकरांच्या सुनेमुळे माझं झालेलं करोडोंचं नुकसान मार्केटमधली तुमची व्हॅल्यू मी करू शकतो चांदेकर, हे लक्षात घ्या तुम्ही. अद्वैत म्हणतो की जर तुम्ही मला कॉन्टॅक्ट केला असतं, आधी मला सांगितलं असतं की तुम्ही नैनाबरोबर कॉन्टॅक्ट केला आहे, त्यावर मी काहीतरी मार्ग काढला असता, पण आता मी जे मला शक्य होतंय ते मी करतो. यावर स्वामीनाथन म्हणतात की चांदेकर, हा तुमचा फॅमिली मॅटर आहे, मला हे माहीत नव्हतं की तुमचं घरामध्ये पटत नाही ते आणि तुमचे असे वाद आहेत ते. त्यावर अद्वैत म्हणतो की तसं काही नाही आहे, आमचे वाद काही नाही आहेत, परंतु नैनाने आम्हाला काहीच सांगितलं नाही आहे आणि तुम्ही पण सांगितलं नाही आहे. यावर स्वामीनाथन खूप चिडतात व म्हणतात की हा प्रश्न कुणाचा आहे, हे कोणी सांगणं अपेक्षित आहे, नैनाने की मी? त्यावर इकडे कलाच्या लक्षात येतं की स्वामीनाथनच्या नैनाने नाकारलेल्या प्रोजेक्टमुळे चांदेकरांच्या पेढीचं पण करोडोंचं नुकसान होऊ शकतं. जर स्वामीनाथनचं नुकसान झालं तर पेढीचं पण नुकसान होईल. कला जे डिझाईनचे दागिने बनवते ते सगळे दागिने कला स्वतः घालून स्वामीनाथनच्या समोर येण्याचा खूप मोठा निर्णय घेते.
जिथे शूटिंग आउटडोअर चालू असते तिथे कला मोजकेच जे छोटे मोठे असतात ते सर्व दागिने घालून स्वामीनाथनच्या समोर येते. स्वामीनाथन पाहतच बसतात. स्वामीनाथन म्हणतात, हे बघा, मिळाली माझी मॉडेल. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही तुमच्या बहिणीच्या ऐवजी तुम्ही मॉडेलिंग करू शकता. मला होर्डिंग लागणं महत्त्वाचं नाही आहे, तर मला एक अशी सोज्वळ मॉडेल पाहिजे की जिने घातलेले हे दागिने पारंपरिकता आणि मॉडेल हे दोघांचं फ्युजन असलं पाहिजे. तिचा लुक जरी पारंपरिक असला, तिचे विचार मॉडेल पाहिजे, ते तिच्या चेहऱ्यावरती झळकले पाहिजे. म्हणजे तुमची बहीण फक्त मॉडेल दिसत होती, परंतु तिच्या चेहऱ्यावर पारंपरिकतेची झळ नव्हती. आणि खरं सांगायचं म्हणजे ती पारंपरिकतेची झळ म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती आहे. यावर कला म्हणते की खरं सांगू, आमच्या घरी चांदेकरांच्या कुटुंबियांना कोणालाही विचारलेलं नाही आहे की मी मॉडेलिंग करू का, पण तुमचं करोडोंचं नुकसान झालं तर कदाचित चांदेकरांच्या पिढीचंही नुकसान होईल आणि या सगळ्यामुळे मी हा निर्णय घेतला आहे. आता सगळ्यांच्या समोर कला अद्वैतचा पण रिस्पेक्ट ठेवते. अद्वैतने कलाला या अशा अवतारात पाहिल्यावर अद्वैतला खूप आनंद होतो. अद्वैत म्हणतो, माइंड ब्लोईंग. अद्वैत म्हणतो की स्वामीनाथन म्हणतात तेच बरोबर आहे. पारंपरिकता आणि मॉडर्न याचा असा मेळ घातलेला आहे ना की तो आतापर्यंत कुठेही पाहिलेला नाही आहे. स्वामीनाथन म्हणतात की 5 ते 6 लाखाऐवजी मी 10 लाख रुपये द्यायला तयार आहे. यावर कला म्हणते की मी हे पैशासाठी करत नाही आहे, मी फक्त हे काम चांदेकरांची इज्जत जाऊ नये म्हणून हे केलं आहे. चांदेकरांचं नाव मोठं व्हावं म्हणून मी हे करत आहे. अद्वैत खूप खुश होतो आणि इकडे शूटिंग खूप मोठ्या जोरात चालू होते. शूटिंग झाल्यावरती कलाचे मात्र सगळ्या महाराष्ट्रभर, बँगलोरपासून ते महाराष्ट्रापर्यंत सगळीकडे मोठे मोठे बोर्डिंग लागतात आणि रातोरात स्वामीनाथन कलाचे बोर्डिंग लावतात आणि रातोरात दागिने मॉडेलसाठी कलाचं नाव खूप फेमस होतं. सोशल मीडियावर सुद्धा कलाचे बरेचसे व्हिडिओ शेअर केले जातात.
आणि स्वामीनाथनचं मार्केटिंगही खूप जोरात चालतं. आता हे कलाचं शूटिंग ज्यावेळेस नैना बघते त्यावेळेस तिचं नैनाचा तिळपापड होतो. दुसऱ्याच दिवशी खूप रागाने कलाकडे येते आणि कलाला म्हणते की तू कसं काय माझं शूटिंग घेतलं, स्वामीनाथनचं डील माझ्यासोबत झालेलं होतं. कला म्हणते, नैनाताई अगं जरा भानावर ये, डील झालं होतं आणि 5 ते 6 लाख रुपये तू ते डील केलं होतं, ॲडव्हान्स घेतलास आणि आयत्या वेळेला कुठे निघून गेली होतीस. त्यावर आबा म्हणतात की काय झालं कला? मग कला सर्व काही घडलेलं आबांना सांगते. कला म्हणते, आबा नैनाने स्वामीनाथनकडून 6 लाख रुपये घेतले होते, ते म्हणजे मी मॉडेलिंग करते म्हणून, आणि मॉडेलिंग ज्यावेळेस होती त्यावेळेस ही गायब झाली. त्यावरती अद्वैत म्हणतो की आबा, कलाने खूप मोठा निर्णय घेत आता मात्र स्वामीनाथनचं ॲडव्हर्टाइजमेंटचं शूट केलं. यावरती नैना म्हणते, गप्प बस, मला दुसरं मॉडेलिंगचं कॉन्ट्रॅक्ट आलं होतं, मी ते केल्यानंतर हेही करणार होतेच ना. त्यावर अद्वैत खूप चिडतो आणि म्हणतो की कलाला एक शब्द पण बोलू नकोस. आबा, हिच्यामुळे आपलं करोडोंचं नुकसान टळलं आणि स्वामीनाथनचंही करोडोंचं नुकसान टळलं. आणि हे सगळं करत असताना कलाने मला विचारलं होतं आणि मी तिला परवानगी दिली. यावर आबा नैनाला खूप ओरडतात आणि म्हणतात की खबरदार नैना, खरं तर मी कलाचे कालचे फोटो पाहिले होते, मला ह्याच्याबद्दल काहीच माहीत नाही की तिनं मला काहीच सांगितलं नाही म्हणून मला तिचा थोडा राग आला होता, पण मला आता जो खरा प्रकार कळतो आहे ना, आज जर का चांदेकरांचं नुकसान कुणी थांबवलं आहे तर ते कलाने. कला
मॉडेलिंगला
माझा पण सपोर्ट आहे. अद्वैत म्हणतो की स्वामीनाथांनी 10 लाखाची तिला ऑफर दिली आणि तिनं हे जे काही केलं आहे ते फक्त आपल्या चांदेकरांची इज्जत वाचवण्यासाठी आणि स्वामीनाथन नुकसान टाळण्यासाठी. आबा म्हणतात की मला याचा सार्थ अभिमान आहे आणि तिने दागिन्यांच्या क्षेत्रात मॉडेलिंग केलं तरी मला कोणती त्याच्यामध्ये आक्षेपार्ह गोष्ट वाटत नाही. नैना, तू दुसरं कॉन्ट्रॅक्ट घ्यायला गेली होती पण स्वतः इकडे समोर असलेलं कॉन्ट्रॅक्ट का सोडलं? त्यावर नैना म्हणते की मला दुसरं कॉन्ट्रॅक्ट 10 लाखाचं आलं होतं, अचानक ते कॅन्सल झालं. यावर कला म्हणते की ताई, तुझं आता स्वामीनाथन तोंडसुद्धा पाहणार नाही. यावर नैना म्हणते की मी स्वामीनाथांना फोन करेन आणि त्यांच्याशी बोलेन, त्यांना सांगेन की पुढचं कॉन्ट्रॅक्ट मला द्या.
आबा खूपच चिडतात आणि खरंच नैना स्वामीनाथांना भेटायला येते आणि स्वामीनाथांना म्हणते की सॉरी सर, त्या दिवशी मला नाही जमलं, परंतु मी मॉडेलिंगला तयार आहे. त्यावर स्वामीनाथन म्हणतात, एक्सक्यूज मी, यापुढे आपण कोणतेही मॉडेलिंग करू शकत नाही. एवढंच काय तर तुम्ही जो काही हा प्रकार केलेला आहे त्यावर तुम्हाला कोणतेही मॉडेल मिळणार नाही. याउलट तुमची बहीण कला रातोरात फेमस झाली आहे आणि तिला मॉडेलिंगचं खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. कला फेमस झालेली आहे. चक्क तिला 10 लाख रुपये मिळालेले आहेत आणि यापुढेही तिला पैसे मिळतील. कला मॉडेल म्हणून काम करणार की डिझायनर म्हणून? आणि रातोरात लखपती झालेली कला आपल्या आईवडिलांचं कर्ज कसं फेडणार हे आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत.